शहर व परिसरातील दिवसांसह रात्रीच्या धाडसी घरफोड्या कमी करण्यासाठी विविध प्रमुख शहरांमध्ये राबवलेल्या पॅटर्नचा उपयोग करणार आहे. लोकाभिमुख पोलीस प्रशासन राबवण्यावर भर दिला जाणार आहे. सर्वसामान्य नागरिकांनी त्यांच्या समस्या, प्रश्न थेट पोलिसांकडे मांडावेत, त्यांचे निराकरण केले जाईल, असा विश्वास नूतन पोलीस निरीक्षक दीपक भिंताडे यांनी पत्रकारांशी बोलताना व्यक्त केला. नूतन पोलीस निरीक्षक म्हणून भिताडे यांची नियुक्ती झाल्यानंतर त्यांनी नुकताच पदभार स्वीकारला. मावळते पोलीस निरीक्षक राजेंद्र टाकणे यांच्याकडून त्यांनी पदभार स्वीकारला. भिताडे हे मूळचे अहिल्यानगर येथील असून बीड, नवी मुंबई येथून सेवा करत नागपूर शहर येथे गेल्या 4 वर्षांपासून पोलीस निरीक्षक म्हणून कार्यरत होते. टाकणे यांची अप्पर उपायुक्त, राज्य गुप्तवार्ता विभाग, नांदेड येथे पदोन्नतीने बदली झाल्यानंतर त्याच बदली आदेशाने ते आता अक्कलकोट उत्तर स्टेशनचे पोलीस निरीक्षक म्हणून त्यांची नियुक्ती झाली आहे. म्हणून मंगळवारी त्यांनी सकाळी पोलीस ठाण्याच्या कार्यालयात येऊन पदभार स्वीकारला. याप्रसंगी पोलीस पथकाच्या वतीने त्यांचा सत्कार करून स्वागत करण्यात आले. मावळते पोलीस निरीक्षक राजेंद्र टाकणे यांना निरोप देण्यात आला.